कारखानदार कोण आहेत ह्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. शेतकऱ्यांचे पैसे मिळणं काळाची गरज आहे. कारण का तुम्ही बघितलं, थोडंसं राजकीय व्यासपीठावरनं सुद्धा बोलायला हरकत नाही की मागच्या आठवड्यातच त्यांच्याच गावातनं राजकीय व्यासपीठावरची खूप मोठी मांदियाळी त्या दिवशी सगळ्यांना वाचायला मिळाली, ऐकायला मिळाली. सगळे आजी माजी आमदार त्या दिवशी व्यासपीठावर होते आणि सगळ्यांना खंत अशी वाटायला लागली की चालूच्या आमदारांनी आमचं सगळंच काय गमावून नेलंय का काय. अभिजित पाटलाला एवढे ही सगळी मंडळी घाबरल्यासारखी झालेली आहे ती अशी अवस्था वाटली त्या दिवशीच्या त्यांच्या सगळ्या भाषणांवरनं. कुणी कुणी एकमेकाला दम दिला की आम्ही बघतो, आम्ही जशाच तसं उत्तर देऊ, ठोसा ठोसा देऊ. कोण म्हणतंय की आमच्या तीन तीन टर्म विधान परिषदेत झाल्या, विधानसभेत झाल्या, आम्हाला अनेक आमदारकी कळले नाही तर ह्याला तीन महिन्यात कशी कळली? ह्या सगळ्या टीका टिप्पणी आपण सगळ्यांनी ऐकल्या. परंतु शेतकऱ्यांची आज जिल्ह्यातली काय अवस्था आहे ही व्यासपीठावरनं एक सुद्धा मायचा लाल त्या दिवशी कोणी बोललेला नाही. आणि त्याचे सगळे आपण भोगते आहोत. वेगवेगळ्या पक्षातनं आपण आता सगळी एकत्रित जमलेली सुद्धा वेगवेगळ्या विचाराची सगळी मंडळी आहे. पण कोणालाही साखर कारखानदार म्हणून जे व्यासपीठावर होते त्यांना कोणालाही काही घेणं देणं नाही. बरीच भर माझ्याकडे एक बातमी आहे की पलीकड म्हणजे ह्या विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भालके नानांचे चिरंजीव, त्यांनी तर अशी बातमी त्यांची तर हेडलाईन आली की मी संबंधित ज्यांनी कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाच्या प्रमुखाची माझ्या अनुपस्थिती आहे म्हणून मी त्यांची परवानगी घेऊन मी आलेलो नाही कार्यक्रमाला, ह्याची सुद्धा मीडियाने त्यांची बातमी केली. म्हणजे कार्यक्रमाला कोण आलं कोण आलं नाही याच्याशी सर्वसामान्य शेतकऱ्याचं काय घेणं देणं आहे का? परंतु ही प्रत्येकजण आपापली पोळी लाटायची आणि आपलं तख्त कसं राहिलं पाहिजे ह्याच्याशी आता सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना सध्या धाकधुकीचा दिवस तयार झालेला आहे. म्हणून आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी सुद्धा एकत्रित आलं पाहिजे. आता ही तर सगळी बुजुर्ग मंडळी आहे, पण मला एक आवर्जून सांगायचं आहे की तुमच्याही पेक्षा आपल्या घरातला जो युवा पिढीतला जो शेतकरी आहे की जो आज रानात जाऊन सगळा शेती करतोय, जसा शेतीत तो चांगल्या पद्धतीनं काम करायला लागलाय तसा त्यांनी स्वाभिमानाने सुद्धा कुठल्या पुढाऱ्यांची हाजीमाजी करण्याऐवजी त्यांनी हक्कासाठी भांडायला आपल्या बरोबर यायला तयार झालं पाहिजे. ही भूमिका आज आपण आपल्या कुटुंबातल्या लोक पोरांना सुद्धा सांगायला आवर्जून तुम्ही सगळ्यांनी मिळून सांगितले पाहिजे. सगळ्यांनी एकत्र, कुणीही आपल्या कुटुंबाला दहा रुपये कमी पडलं कुठलाही कारखानदार आपल्याला पैसे देत नाही. पोट तिडकीनं मी तुम्हाला सांगतो की हजार रुपये तुम्हाला खर्च करायचा असला, आपण लहान पोरांना जरी काय खायला आणायचं असलं, दवाखान्यात जरी जायचं असलं, आपल्याकडे जी काय बँकेत पुंजी आहे त्यातनंच आपल्याला पैसे खर्च करावे लागते. पण आज आपली पोरं आज कोणाचा झेंडा हातात घेऊन पुढं मिरवते ती, कोणाच्या गाड्यांची दारं उघडते ते, हे सुद्धा तुम्ही स्वतःहून अवलोकन केलं पाहिजे. म्हणून गावगाड्यातल्या युवा पिढीतल्या तरुण शेतकऱ्यांना मला सुद्धा एक आव्हान करायचंय की कुठल्याही गावगाड्यातल्या तरुण पिढीतल्या ह्या युवा शेतकऱ्यांनी कुठल्या पुढाऱ्याची हाजामिजा करायची गरज नाही. त्यांनी त्याचा स्वाभिमान जागृत ठेवून आपलं स्वतःचा अगोदर प्रपंच चांगला चालवावा आणि नंतर गावगाड्यातलं राजकारण करावं. त्याच्या गावगाड्यातल्या राजकारणासाठी कुटुंब विस्थापित व्हायची वेळ आली, कुटुंब चक्काचूर झालं तरी सुद्धा ती कोणाचा तरी जयच करत राहतोय. ही चाललेली सोलापूर जिल्ह्याला जी लागलेली लागण आहे ही अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. हे आम्हाला आवर्जून हे वर भाष्य करावं वाटतंय. आणि त्यामुळं आज आपल्याला ही जी सुशिक्षित युवा पिढीतला जो शेतकरी वर्ग आहे, तरुण मुलं आहे, ते यांना जागृत करणं काळाची गरज आहे. त्यासाठी आपण कृषीराजच्या बाबतीत सुद्धा उद्या निर्णय घेणार आहोत की उद्या आपण कलेक्टरांकडे जाऊ आणि त्या पद्धतीने हे करू. आणि दुसरं आणखी.